नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत खास आणि गूढ विषय घेऊन आलो आहोत, चांदीची अंगठी. हो, तीच चांदीची अंगठी जी बऱ्याच लोकांच्या हातात दिसते. काही जण सौंदर्यासाठी घालतात, काही जण आरोग्यासाठी, तर काही जण ज्योतिषाच्या उपायासाठी. पण खरंच चांदीची अंगठी घालणं योग्य आहे का? कोणत्या बोटात घालावी? याचे फायदे काय, तोटे कोणते आणि कोणत्या लोकांनी अजिबात घालू नये? आज आपण यावर सविस्तर, शास्त्रसिद्ध आणि भावनिक पद्धतीने चर्चा करू. म्हणून संपूर्ण माहिती जाणून घ्या शेवटपर्यंत. संयोग चिन्ह. चांदी म्हणजे काय? चांदी ही एक पवित्र आणि शुभ धातू मानली जाते. आपल्या ऋषी मुनींपासून ते आजच्या विज्ञानातसुद्धा चांदीचे महत्त्व अपार आहे. ती थंड प्रकृतीची, चंद्राचे प्रतीक मानली जाते. मानसिक शांतता, चित्तस्थैर्य आणि शरीरातील उष्णता कमी करण्याचे गुण चांदीमध्ये आहेत. चांदीची अंगठी कोणत्या बोटात घालावी? चांदीची अंगठी साधारणतः कणगण, लिटल फिंगर किंवा करंगळी या बोटात घालण्याची परंपरा आहे. कारण या बोटाचे संबंध आपल्या मनाशी, भावनांशी आणि बुधग्रहाशी जोडलेले असतात. करंगळीमध्ये घालल्याने बुधग्रह मजबूत होतो. अंगठ्यात घालू नये, कारण तो सूर्याशी संबंधित असतो. चांदी सूर्याच्या अगदी विरुद्ध आहे. मध्यमा बोटात काही वेळेस महिलांना घालायला सांगतात, विशेषतः चंद्रदोषासाठी. चांदी आणि चंद्रग्रह. चांदीचा थेट संबंध चंद्रग्रहाशी आहे. चंद्र म्हणजे आपल्या मनाचा अधिपती, भावना, आठवणी, आईचं स्थान. ज्योतिषशास्त्रात ज्यांच्या कुंडलीत चंद्र दुर्बल आहे त्यांच्यासाठी चांदी परिधान करणं अत्यंत फायदेशीर ठरते. चांदीची अंगठी घालल्याने मानसिक तणाव कमी होतो, भीती, चिंता, नैराश्य कमी होतं, मन स्थिर राहतं आणि निर्णय क्षमता सुधारते. आरोग्यासाठी फायदे. चांदी फक्त मानसिक नाही तर शारीरिक आरोग्यासाठीही लाभदायक आहे. चांदीचे थंड गुणधर्म रक्तदाब संतुलित करतात, पचनसंस्था सुधारते, त्वचेचे विकार कमी होतात. चांदी अँटीबॅक्टेरियल असल्याने संक्रमणापासून रक्षण करते. महिलांमध्ये मासिक पाळीच्या त्रासासाठीही उपयोगी ठरते. आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. चांदी देवपूजेसाठी देखील वापरली जाते. चांदीचा पाळणा श्रीकृष्णासाठी, तुळशीचा चांदीचा माळ, चांदीचे पातेले, ताट, वाटी हे सर्व धार्मिकदृष्ट्या पवित्र मानले जातात. या सर्व गोष्टी मन आणि आत्म्याच्या शुद्धतेसाठी उपयोगी असतात. कोण घालू नये चांदीची अंगठी? प्रत्येक व्यक्तीने चांदीची अंगठी घालावी असं नाही. मेष, सिंह आणि धनु राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी घालण्याआधी तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घ्यावा. ज्यांचं शरीर खूप थंड आहे, रक्ताभिसरण कमी आहे, त्यांनी सतत चांदी घालू नये. शनी आणि चंद्रामध्ये विरोध असलेल्या कुंडलीत हे घालू नये. उपाय व उपायांचे अनुभव. बऱ्याच लोकांनी चांदीची अंगठी घालून काय अनुभव घेतले आहेत? एखाद्या मुलीला परीक्षेपूर्वी खूप भीती वाटायची, तिने चांदीची अंगठी घालायला सुरुवात केली आणि तिचा आत्मविश्वास वाढला.
काहींना अनावश्यक राग, चिडचिड कमी झाली. काही महिलांनी सांगितले की मासिक पाळी नियमित झाली. चांदीची अंगठी कशी आणि केव्हा घालावी? सोमवारी सकाळी स्नान करून अंगठी गंगाजलाने शुद्ध करून ओम चंद्राय नमः मंत्र म्हणत अंगठी परिधान करावी. अंगठी शुद्ध चांदीची असावी. चंद्रयंत्र किंवा मोती बसवलेली असल्यास अधिक फायदेशीर. व्रत करताना किंवा मंदिरात जाताना नियमित परिधान केल्यास शुभ फल मिळते. चांदीचा इतिहास, एक प्राचीन वैभव. चांदीचा वापर भारतात हजारो वर्षांपासून चालत आलेला आहे. वैदिक काळात राजे, महाराजे, ऋषी, मुनी, संत यांनी चांदीचा वापर केवळ दागिने म्हणून नव्हे तर शरीर, मन आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी केला. चांदीचे पाट, ताट, लोटे यांचा वापर शुद्धता टिकवण्यासाठी होत असे. संक्रांतीच्या दिवशी चांदीची वस्तू देणे शुभ मानले जाते. शुभ प्रसंगी चांदीचे नाणे, कडे, अंगठी भेट देण्याची परंपरा आहे. मन, विचार आणि चांदी यांचा गूढ संबंध. चांदीचा आपल्या विचारांवर प्रभाव पडतो हे आजही मानसशास्त्र मान्य करतं. चांदीमुळे मेंदूतील शांततेसाठी जबाबदार असणाऱ्या न्यूरोट्रान्समीटर्सला बळकटी मिळते. लहान मुलांनी चांदीची पैंजण, अंगठी घातल्यास रडारड कमी होते. चांदीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते. पुरुष आणि महिलांसाठी फरक. चांदीचे फायदे स्त्री पुरुषांनुसार थोडे वेगळे असतात. स्त्रियांसाठी चांदीची अंगठी महिलांमध्ये हॉर्मोनल संतुलन ठेवण्यास मदत करते. गर्भधारणेतील अडचणी कमी होतात. मासिक पाळीत संतुलन येते. पुरुषांसाठी मानसिक ताकद वाढते, आत्मविश्वास निर्माण होतो, अनावश्यक संतापावर नियंत्रण येतं. सोने आणि चांदी एकत्र का घालू नये? अनेकदा लोक सोन्याची साखळी व चांदीची अंगठी एकत्र घालतात, परंतु हे शास्त्रानुसार टाळावं. कारण सोने सूर्याशी, उष्णतेशी संबंधित आहे आणि चांदी चंद्राशी, थंडतेशी संबंधित आहे. हे दोघं एकत्र आल्यास शरीरात द्वंद्व निर्माण होतं आणि परिणामस्वरूप थकवा, अस्वस्थता किंवा मनःशांती गमावण्यासारखे दुष्परिणाम होऊ शकतात. चंद्रदोष व त्यावरील उपाय. चंद्रदोष असलेल्या व्यक्तींना रोज रात्री चंद्रदर्शन करणे, चांदीची अंगठी, कडे घालणे, चंद्रमंत्राचा जप ओम सोमय नमः, सोमवारी उपवास करणे, गाईला दूध पाजणे, हे उपाय केल्यास चंद्रदोष दूर होतो. अंगठीमध्ये मोती बसवायचा का? मोती हा सुद्धा चंद्राशी संबंधित रत्न आहे. जर एखाद्याच्या कुंडलीत चंद्र अत्यंत दुर्बल असेल तर चांदीच्या अंगठीत सफेद मोती बसवून सोमवारी परिधान करावा. हे मनाचे संतुलन, भावनिक स्थैर्य, आत्मविश्वास निर्माण करते. ध्यान आणि चांदी. ध्यान करताना शरीरातील ऊर्जा स्थिर ठेवण्यासाठी चांदी अत्यंत उपयोगी. चांदीचा स्पर्श ध्यान करताना पायाच्या बोटांवर, बोटांमध्ये असेल तर स्थैर्य आणि एकाग्रता वाढते. ध्यान करणाऱ्यांनी चांदीचा अंगठी, चेन किंवा चांदीचा यंत्र जवळ ठेवावा. शुद्धता कशी राखावी? चांदी काळी पडते कारण ती वायूमधील सल्फरशी प्रतिक्रिया करते. चांदीला नियमित स्वच्छ केल्यास ती अधिक परिणामकारक राहते. गंगाजल, दूध, लिंबू, मीठ यांचा वापर करून चांदी साफ करता येते. चांदीचा स्वप्नांमध्ये अर्थ. जर तुम्हाला स्वप्नात चांदीची अंगठी दिसली असेल तर त्याचा अर्थ काय?
स्वप्नशास्त्रानुसार चांदीची अंगठी स्वप्नात दिसणं म्हणजे तुमच्या मनात चालू असलेला मानसिक संघर्ष शांत होण्याची शक्यता. हा समाधान, सौभाग्य आणि आंतरिक शांतीचा संकेत असतो. अंगठी हरवली तर काय? जर चांदीची अंगठी हरवली तर अपशकुन असतो का? चांदी हरवणं हे काही वेळा तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जेचे विसर्जन मानले जाते. अशावेळी घाबरू नये, परंतु पुन्हा नवीन अंगठी घालण्याआधी योग्य दिवस पाहून ती घालावी. शेतकऱ्यांसाठी चांदीचे महत्त्व. शेतकऱ्यांनी चांदी का घालावी? चांदी ही चंद्र, जलतत्व आणि जमिनीशी संबंधित आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात चांदी यश, पाणी, पाऊस आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. चांदीचा कडे घालणे, कधी कधी बैलांच्या गळ्यात चांदीची घंटा बांधणे ही प्राचीन परंपरा आहे. भाग 4. घरातील वृद्ध मंडळी आणि चांदी. आजोबा, आजी नेहमी का घालत होते चांदीची अंगठी? वृद्ध व्यक्तींचे चांदीवर प्रेम फक्त दागिन्यापुरते नव्हते. चांदी त्यांच्या थंड प्रकृतीस योग्य तसेच मानसिक स्थैर्य राखण्यासाठी उपयुक्त होती. आजही डिमेन्शिया किंवा विसराळूपणा असलेल्या वृद्धांमध्ये चांदीची अंगठी उपयोगी ठरते असं काही वैद्य सांगतात. नवविवाहितांसाठी चांदीचे उपाय. नवविवाहित स्त्रियांनी चांदीचा पैंजण किंवा कडे का घालावा? चांदी नववधूच्या शरीरातील उष्णता नियंत्रित करते, तसेच नव्या वातावरणात तिचे मन स्थिर ठेवण्यास मदत करते. गर्भधारणेस उपयुक्त वातावरण तयार होण्यासाठी चांदी उपयुक्त मानली जाते. चांदी आणि वास्तुशास्त्र. घरात चांदी कुठे ठेवावी? चांदीची वस्तू घरात ईशान्य दिशेला, उत्तर पूर्व ठेवावी. लक्ष्मीच्या पूजेसाठी चांदीचा कमळ किंवा नाणी वापरणे शुभ. घरात चांदीची गाय किंवा कासवाची मूर्ती ठेवणं समृद्धीचं प्रतीक. भावनिक अनुभव. तुमच्या आई बाबांनी, आजी आजोबांनी दिलेली चांदीची अंगठी अजून जपली आहे का? जर आहे, तर ती फक्त धातू नाही, ती त्यांच्या आशीर्वादाची ऊब, प्रेमाची आठवण आणि तुमच्या जीवनावरचा सकारात्मक प्रभाव आहे. गोष्टी लक्षात ठेवा. चांदीची अंगठी घालताना लक्षात ठेवा. 1. सोमवारी सकाळी घालावी. 2. गंगाजल किंवा दुधाने शुद्ध करून घालावी. 3. सोन्याच्या दागिन्यांसोबत एकत्र न घालावी. 4. जिथे नेहमी मानसिक अशांतता असते तिथे वापरणे फायदेशीर. 5. दर 6 महिने अंगठी गंगाजलात ठेवून शुद्ध करावी. मित्रांनो, चांदी ही धातू नसून एक शक्ती आहे, जी आपल्या जीवनाला मानसिक, भावनिक, आध्यात्मिक आणि आरोग्यदृष्ट्या समृद्ध करते. चांदी ही आईसारखी आहे, शीतल, प्रेमळ, शांत. ती आपल्या मनावर प्रेमाने पण दृढतेने प्रभाव टाकते. तुम्ही ही शक्ती स्वीकारणार आहात का? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका.